भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी दिल्लीतील एम्स रुग्णालयात निधन झाले. गुरुवारी रात्री नऊ वाजून एकावन्न वाजता त्यांना मृत घोषित करण्यात आले. वयोमानानुसार उद्भवलेल्या आरोग्य समस्या आणि घरामध्ये अचानक बेशुद्ध पडल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र त्यांना वाचवता आले नाही. नमस्कार, मी जुईली आणि तुम्ही बघत आहात A I N news. Manmohan Singh यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणावीसशे बत्तीस रोजी पाकिस्तानातील गाह येथे झाला. फाळणीनंतर त्यांचे कुटुंब भारतात आले. केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड विद्यापीठांमधून अर्थशास्त्र उच्च शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेवर अमूल्य योगदान दिले. एकोणावीसशे एक्क्याण्णव साली नरसिंहराव सरकारमध्ये अर्थमंत्री म्हणून काम करताना त्यांनी आर्थिक सुधारणांचा पाया रचला. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार चौदा दरम्यान भारताचे पंतप्रधान म्हणून सेवा बजावली. त्यांच्या नेतृत्वात भारताने आर्थिक प्रगती केली. भारत अमेरिका अणुकरारासारख्या ऐतिहासिक पाऊल उचलली. तसेच सामाजिक आणि आर्थिक सुधारणांवर भर दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मनमोहन सिंग यांना सर्वात प्रतिष्ठित नेत्यांपैकी एक म्हणून गौरवले. एम्स दिल्लीने माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाची घोषणा केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सच्या पोस्टमार्फत शोक व्यक्त केला आणि त्यातून त्यांनी त्यांचे दुःख व्यक्त केले. भारताने आपल्या सर्वाधिक प्रतिष्ठित नेत्यांपैकी एक डॉक्टर मनमोहन सिंग यांना गमावले आहे. साध्या पार्श्वभूमीतून पुढे येऊन ते एक प्रख्यात अर्थतज्ज्ञ झाले. त्यांनी सरकारमधील विविध महत्त्वाच्या पदांवर सेवा केली, ज्यामध्ये अर्थमंत्री म्हणून त्यांनी आपल्या आर्थिक धोरणांवर ठसा उमटवला. संसदेमध्ये त्यांच्या हस्तक्षेपांमध्ये नेहमीच सखोलता असायची. पंतप्रधान म्हणून त्यांनी लोकांच्या जीवनात सुधारणा करण्यासाठी मोठा प्रयत्न केले. यासोबतच गृहमंत्री अमित शहा यांनी देखील मनमोहन सिंगबद्दल शोक व्यक्त करीताना सांगितले की पी व्ही नरसिंहराव सरकारच्या काळातील भारताच्या आर्थिक सुधारणांचे शिल्पकार म्हणून त्यांना मोठे आदर मिळाले. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद आहे. भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर, अर्थमंत्री आणि त्यानंतर पंतप्रधान म्हणून त्यांनी देशाच्या प्रशासनात मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या.
त्यांच्या कुटुंबियांप्रती आणि समर्थकांप्रती मी संवेदना व्यक्त करतो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरायचे बळ देवो, असे अमित शहा यांनी एक्सवर पोस्ट केले. अशीच माहिती बघण्यासाठी पाहत रहा A I N news.